पुणे ते कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावरील कामं प्रलंबित आहेत. जी कामं सुरू आहेत ती कामं वेळेत आणि पूर्ण दर्जेदार करावीत. जर रस्त्यांची कामं येत्या एकतीस जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण आणि दर्जेदार झाली नाहीत तर पुणे-कोल्हापूर महामार्गावरील टोलनाके रद्द करण्याची मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे करणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील राजर्षी शाहू सभागृहात आज वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मॅरेथॉन बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे, मनपा प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस तसंच नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे प्रकल्प संचालक संजय कदम यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीत मंत्री हसन मुश्रीफ यांनी पुणे-कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या दर्जेदार कामांचा मुद्दा उपस्थित केला. रस्त्याचं काम अनेक ठिकाणी प्रलंबित आहे. काही कामं सुरू असली तरी त्यात दर्जाचा अभाव स्पष्ट दिसतो. जर ही कामं येत्या एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण आणि दर्जेदार झाली नाहीत तर आम्ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडं या महामार्गावरील टोलनाके रद्द करण्याची मागणी करू, असं मुश्रीफ म्हणाले. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्यानं सातारा कागल महामार्गावरच्या रस्त्यांची चाळण झाली आहे. सेवा रस्ते पूर्णतः खराब झाले असून त्यांची तत्काळ दुरुस्ती करण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. यावेळी त्यांनी गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव हे गाव शंभर टक्के सोलरयुक्त करण्याचा संकल्पही व्यक्त केला आहे. यासाठी आवश्यक उर्वरित तीन कोटी रुपये सी एस आर निधीतून जमा करण्याची सूचना त्यांनी संबंधितांना दिली आहे. तसंच कोल्हापूर महानगरपालिकेच्या गाळेधारकांनी मूळ भाड्याची रक्कम भरावी, पण मनपानं व्याज आकारू नये, अशीही सूचना मुश्रीफ यांनी केली आहे. बैठकीत विविध स्थानिक विषयांवरही चर्चा झाली आहे. मौजे बेलेवाडी मासा इथल्या महारवतन जमीन संपादन, गडहिंग्लज वडरगे रोडवरील नव्या क्रीडा संकुलाच्या हद्दीतील वृक्षतोड, आंबेओहोळ मध्यम प्रकल्प पुनर्वसन तसंच पदवीधर मतदार नोंदणी आणि किरकोळ व्यापाऱ्यांच्या भाडेवाढीच्या प्रश्नांवरही सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, निवडणूक उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, गडहिंग्लज तहसीलदार ऋषिकेश शेळके आणि अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.